खरंच अभ्या गाव आणि शाळा सोडणार आहे का? अभ्या आणि केवडाचं प्रेम येथेच संपणार आहे का? तर नमस्कार मित्रांनो, VJ web series update या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की दहावीच्या 49व्या एपिसोडमध्ये नेमकं काय होणार आहे. पण ते पाहण्याआधी पाहूया की मागच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलं. मागच्या एपिसोडची सुरुवात अभ्या आणि दीपालीपासून होते. दीपाली अभ्याला बटर देते, नंतर अभ्या ते खाऊन मित्रांसोबत खेळायला जातो. त्यानंतर सर्व मित्र ठरवतात की उद्यापासून शाळेत जायचं. यानंतर दाद्या कुणालाही काही न सांगता शाळेत जातो आणि अभ्याचा दाखला मागतो. त्याला principal, Kamble sir, Patil madam सर्वजण विरोध करतात, परंतु दाद्या आपल्या निर्णयावर ठाम राहतो. लास्ट सीनमध्ये आपण पाहतो की दाद्या अभ्याला सांगतो, वन्स आपण उद्या पुण्याला जात आहोत आणि तू पण सोबत येणार आहेस. अभ्या नकार देतो, पण दाद्या त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो आणि इथेच तो भाग संपतो. तर पुढच्या एपिसोडमध्ये नेमकं काय होणार आहे? माझ्या अंदाजाने दाद्या एकटाच शहरात जाईल, तर दीपाली आणि अभ्या गावातच राहतील. पण तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.